नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात अतिवृष्टीमुळे रायपूर येथील एका शेतकऱ्याचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. रायपूर गावातील 55 वर्षीय सदानंद भुरभुरा यांचा रविवारी 28 सप्टेंबरला सकाळी हा अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार सदानंद भुरभुरा हे नेहमीप्रमाणे शेतीची पाहणी करून घरी परतत होते. मात्र सततच्या मुसळधार पावसामुळे परिसरातील नदीला जोरदार पूर आला होता. नदी ओलांडताना त्यांचा पाय घसरला व ते पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. संध्याकाळपर्यंत घरी न परतल्यामुळे कुटुंबियांनी शोध घेण्यास सुरुवात केली. अखेर सोमवारी म्हणजेच काल 29 सप्टेंबरला सकाळी कळमदेवी येथील शिंदोडा ग्रामपंचायत हद्दीत नदीच्या काठावर त्यांचा मृतदेह आढळून आला. मृतदेह तातडीने कासा उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. या घटनेचा पंचनामा करण्यात आला असून शासनाच्या नियमानुसार संबंधित कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रक्रिया सुरू असल्याची माहिती स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या प्रकरणी कासा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेनं रायपूर गावात शोककळा पसरली असून शेतकरी वर्गात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर तातडीने पूरग्रस्त भागामध्ये खबरदारी घेण्याचे आणि पूल ओढे पार करताना नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.